सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी walmik karad आणि Sudarshan Ghule यांना बीडच्या कारागृहात बबन गीते आणि Athawale Gang कडून मारहाण करण्यात आल्याचं समोर आलंय. या वादाला कारागृह प्रशासनानेही दुजोरा दिलाय. तरी वाद कोणाचा झाला हे सांगताना अधिकारी अडखळलेले दिसून आलेत. त्यामुळे सध्या याबाबतच्या चर्चांना उधाण आलंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय walmik karad, विष्णू चाटे, Sudarshan Ghule यांच्यासह 7 आरोपी आहेत. यातला कराड, घुले हे सध्या बीडच्या कारागृहात आहेत. तर परळीतल्या सरपंच बापू आंधळे खून प्रकरणातील बबन गीते गँगमधला Mahadev Gitte आणि बीडमधला मकोका लागलेल्या आठवले गँगमधला आरोपी हे देखील बीडच्या कारागृहातच आहे. सोमवारी सकाळी 9 वाजता सर्वांना बाहेर काढल्यानंतर मारहाणीची घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. फोन लावण्यासाठी सर्कलमध्ये बाहेर काढल्यावर 2 गटात वाद झाला. सुदीप सोनावणे आणि वाघमोडे यांच्यात वाद झाला. आरडाओरडी गोंधळ झाला. कराडला मारहाण झाल्याचं कोणी पाहिलं नाही असं बीडचे कारागृह अधीक्षक बक्सर मुलाणी यांनी सांगितलंय. याबाबत आमदार सुरेश धस यांनीही दावा केला होता. सुरेश धस काय म्हणालेले जाणून घेऊया.
ज्ञानेश्वरीताई CM साहेबांना भेटतील तर मी सुद्धा त्यांच्या बरोबर जाईल भेटायला. आणि माझं मत असं आहे की 18 तारखेला 19 तारखेला सलग मारामाऱ्या करणारे लोक 20 तारखेला महादेव मुंडेंचा मर्डर करू शकतात, असं माझा अंदाज आहे. आणि ते मी एवढ्या दिवसाचा जो माझा अनुभव आहे त्या अनुभवाचा, कारण शहादेव सचदेव, शहादेव नाव आहे त्या मुलाचं. मी माझ्याकडे व्हॉट्सअपला नाव आहे शहादेव, आडनाव काय रे? माझा पर्सनल फोन कुठे? पर्सनल काय, आपला ओपन एअर थिएटर आहे. आण रे बाबा, शहादेव काय नाव आहे त्याचं, व्हॉट्सअप नंबर आहे त्याचा, शहादेव सातभाई, सातभाई आडनाव आहे. आणि तो बिचारा वंजारी समाजाचाच मुलगा आहे. याचं बी टंगडं तोडलंय, याला 307 केलंय. अजून याचा गोट्या गीते, तो कराड एक, अजून त्यातला एक कोणता तरी कराड आरोपी आहे, तो आता सुद्धा परळी शहरात फिरतोय. SP साहेबाला ते बी फोन करतोय, मी फोन करतोय, SP साहेब आरोपी तिथं हिंडत येत असं होते, मैं करता हूं एवढंच म्हणतो. आणि बाकीचे आरोपी मध्येच हिंडत होते, बाकीचे आरोपी अटक केले, पण तो जो मेन आरोपी यातले दोन, ते गोट्या आणि राजू असे काहीतरी नाव आहेत यांचे, हे मेन आरोपी आहे ह्या दोन्ही प्रकरणातले, सातभाई आणि तो पुजारी. मला वाटतं पुजारी आडनाव आहे ते कदाचित ब्राह्मण समाजाचे लोक आहेत. ते वैद्यनाथ मंदिराचं काय असतं ना पूजा अर्चा करायचं, त्यांच्याकडे आहे आणि त्यांना मारलंय. आणि हा गुरव समाजाचा असेल, मला जात माहिती नाही, <clears throat> परंतु गुरव समाजाचा आणि त्याला सर्टिफिकेट काय दिलं अंबाजोगाईच्या दवाखाने खर्चटलेला आहे. म्हणजे अंबाजोगाईचं जे डीन आणि तिथले काही डॉक्टर लोक काय सर्टिफिकेट देतात याचा उत्तम नमुना त्या गुरवच्या प्रकरणामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
या साऱ्यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.